अमरावती जिल्ह्यातील चिरोडी येथील कोरोनाच्या महामारीत आपल्या चिमुकल्या मुलाबाळांची पर्वा न करता जनतेच्या सेवेसाठी सतत प्रत्येक गावातील आशा सेविका शासन निर्णयाप्रमाणे आपले काम करीत असतात. असे असतानाच प्रत्येक गावातील काही राजकीय लोक आपल्या खांद्यावरची बंदूक दुसऱ्यांच्या खांद्यावर ठेवून अवकाळी पावसासारखे वागत असतात. याच संधीचा फायदा घेऊन चिरोडी येथील ग्रामपंचायतचे सचिव तुळशीराम जाधव तसेच त्याच गावातील उपसरपंच संदीप कुंभरे, ग्रामपंचायत सदस्य ब्रह्मकुमार चव्हाण यांनी गत 10 वर्षापासून आशा सेविका यांना जातीवाचक शिवीगाळ, अवाच्य अश्लील भाषेत शिवीगाळ करून जीवे मारण्याची धमकी देण्यात आली आहे. आशा सेविका यांचा अनेकदा फायदा घेतल्याचे तक्रारीत नमूद केले आहे. तेव्हा ग्रामपंचायत सचिव, उपसरपंच, सदस्य यांच्यावर ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यानंतर असे कोणत्याच आशा सेविकेवर अशी वेळ येऊ नये आणि त्यांना न्याय देण्यात यावा म्हणून आयटक संघटनेचे जिल्हा सचिव प्रफुल्ल देशमुख यांच्यासह आशा सेविका वंदना खडसे, ज्योती वासनिक, संध्या धवने, मेघा गावंडे, तालुका अध्यक्षा कल्पना तिरपुडे, संगीता जंजाळ, यशोधरा सुखदेवे यांच्यासह पोलीस स्टेशनला जाऊन 1 जून रोजी निवेदन देण्यात आले.
आज आम्ही ज्योतिताई मरसकोल्हे यांच्यावर झालेल्या अन्यायाविरोधात पोलीस स्टेशनला ठाणेदारांकडे तक्रार दिलेली आहे. त्यांच्यावर झालेला अन्याय जो झाला त्यांच्या विरोधात जर आरोपी जाधव साहेब सचिव ग्रामपंचायत चिरोडी यांच्यावर जर कारवाई कोणतीच झाली नाही तर आम्ही पोलीस स्टेशनला घेराव टाकू आणि त्यांच्या विरोधात आंदोलन करू.
प्रदीप रघुते, Vidarbha news, NS.